Audio Jungle. Audio Jungle.
यवतमाळच्या नेर येथील महावितरण कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांच्या धाब्यावरील ओल्या पार्टीचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. यात एक महिला कर्मचारी देखील सहभागी असून ती झिंगलेल्या अवस्थेत शिव्यांची लाखोडी वाहत आहे. या महिला कर्मचाऱ्याचे अवाच्य भाषेतील संभाषण चांगलेच चर्चेत आले आहे. दरम्यान सव्वीस जुलैला कर्तव्यावर असताना ही ओली पार्टी झाली आहे हे विशेष. आणि संबंधित महिला कर्मचाऱ्याने वीस ते पंचवीस ग्राहकांकडून वीज बिल कमी करून देतो असे सांगत पैसे उकळले असल्याचा आरोप युवा सेनेचे जिल्हा प्रमुख तसेच उत्तर वाढवण्याचे सरपंच डॉक्टर सुमित खांदवे यांनी केला आहे. याबाबत सविस्तर तक्रार त्यांनी पालकमंत्री संजय राठोड यांच्याकडे केली आहे. या अधिकाऱ्यांवर आता काय कारवाई होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
सव्वीस सात दोन हजार पंचवीस रोजी नेरच्या महावितरणच्या महिला अधिकारी सौ रोशना राऊत एल डी सी नेर या पदावर कार्यरत आहे. ती महिला दारूच्या नशेमध्ये सोनवणा सर्कलमध्ये येऊन वीस ते तीस लोकांच्या घरी जाऊन तिने तुमचं वीज बिल मी कमी करून देतो अशा प्रकारचे भाष्य करून गरीब लोकांकडून पैशाची उधळण करत पैसे घेण्याचा प्रयत्न केला आणि तिचे पैसे घेतानाचे व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाले. त्यानंतर ती दारुडी महिला इथेच थांबली नाही. गावालागतच आमच्या एक धाबा लागून आहे, त्या धाब्यावर जाऊन तिने आणलेले अंमली पदार्थ, नशेडी अंमली पदार्थ तसेच नशेडी दारू आणून तिने तिथे जंगी पार्टी केली आणि त्या पार्टी करत असताना तिची बोलण्याची भाषा, तिची बोलण्याची पद्धत, तिची शिवीगाळ करण्याची भाषा यावरून ती अधिकारी कशी आहे हे सिद्ध होते. आपल्या महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार अतिशय चांगल्या प्रकारे काम करत आहे, पण असे भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे त्यांना सुद्धा गालबोट लागला आहे. आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब संजय राठोड साहेब यांना आम्ही काल सदर महिलेबद्दल संपूर्ण माहिती देऊन तिची तक्रार केली. तिचे व्हिडिओ व्हिडिओ सुद्धा आम्ही पालकमंत्री साहेबांना दिले. त्यानंतर तिचे पैसे घेतानाचे फोटो सुद्धा आम्ही पालकमंत्री साहेबांना दिले. पालकमंत्री साहेबांनी तात्काळ वरील वरील वरिष्ठांना दूरध्वनीद्वारे फोन करून संबंधित महिला अधिकाऱ्यावर कडक कारवाई तसेच फौजदारी गुन्हे गुन्ह्याची कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत.
Audio Jungle. Audio Jungle.